हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
आपण सगळेच चुकतो, पण तुमच्या पापाबद्दल तुम्ही शोक करा, शोक शोक करा, पश्चाताप करा आणि विजयाने पुढे जा. अन्यथा तुम्ही देवाबरोबरच्या वाटचालीत आयुष्यभर स्वतःवरच वेडेपिसे होत राहाल. मला जे करायचंय ते मी करते, कारण देवाने माझं जीवन बदललंय आणि तेच तो तुमच्यासाठीही करेल. प्रत्येक गोष्टीची गुरुकिल्ली देवाच्या वचनात सापडतीये. मी Joyce Meyer आहे आणि मला खात्री आहे की देव तुमच्या जखमा भरून काढेल निश्चितपणे. बघा, देण्याच्या बाबतीत कधीही नियमबद्ध होऊ नका, मर्यादित होऊ नका. जर कुणासाठी तरी तुम्ही आशीर्वाद ठरत असाल तर ही एक फार मोठी संधी आहे. मग ते त्यांचं कौतुक करणं असो, त्यांना प्रोत्साहन देणं असो, त्यांच्यासाठी प्रार्थना करणं असो, त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करणं असो, ज्या काही असतील त्या. मी माझ्या स्टाफमधल्या लोकांना एक यादीच दिली आहे, प्रत्येक विभागाच्या मॅनेजरला, आमच्या सेवाकार्यात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला अशा लोकांची यादी दिली आहे जे अडचणीत आहेत. आणि आमच्याकडे एक निधीच आहे, कृतिशील प्रीती नावाचा, ज्यात कर्मचारी इतर कर्मचाऱ्यांना मदत करू शकतात. आणि जर त्यांना त्या गरजा पूर्ण करता आल्या नाहीत तर डेव आणि मी त्या गोष्टीची काळजी घेतो. जर मी माझ्याच कर्मचाऱ्यांना मदत करू शकत नसेल तर जगाला मदत करण्याला काय अर्थ? काहीच अर्थ नाही. आपल्या सभोवताली पहा, आजूबाजूला बघा आणि लोक काय म्हणतायत ते ऐका. देवाची प्रीती ही आपल्या कर्मावर आधारित नाही, पण जर तो आपल्यावर किती प्रीती करतो हे आपल्याला माहिती आहे, तर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी करायलाच हव्या आहेत. आणि याच मुद्द्यावर मी आज तुमच्याशी बोलणार आहे की तुम्ही त्याच्यावर प्रीती करता हे सिद्ध करून मग त्याने तुमच्यासाठी काही करावं याची अपेक्षा करण्याची गरज नाहीये. जर तुम्ही देवाची प्रीती प्राप्त करण्यासाठी झटताय तर मग रोज हे लक्षात ठेवा की देव माझ्यावर प्रीती करतो, मी खूप खास आहे, मी त्याच्यासाठी खास आहे आणि माझ्याविषयी त्याला उल्हास वाटून तो गाईल. आणि बायबल हे सगळं सांगतं, बायबल हे सगळं सांगतं, सगळंच. एक वचन आहे जे म्हणतं की आपण आपल्यात असलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीची कबुली दिली पाहिजे. तुम्ही केलंय का हे? आपण आपल्यात असलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीची कबुली दिली पाहिजे. किती लोक हे करतात सांगा? आपण आपल्यात असलेल्या प्रत्येक वाईट गोष्टीची कबुली देत असतो. हे वचन बघा, हे वचन आहे सफन्या सफन्या अध्याय 3 वचन 17, हे आश्चर्यकारक आहे. परमेश्वर तुझा देव सहाय्य करणाऱ्या वीरासारखा तुझ्या ठाई आहे. तो तुझ्याविषयी आनंदोत्सव करील, त्याचे प्रेम स्थिर राहील, समाधानाने विश्रांती घेईल. आता हे ऐका, आणि त्याच्या प्रेमात तो शांत राहणार आहे आणि भूतकाळातील पापांचा उल्लेख किंवा त्यांना आठवणार नाही. तुमच्याविषयी उल्हास वाटून तो गाईल. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही चुका करता आणि त्या कबूल करता, त्याबद्दल देवाशी बोलता, त्याच्यापासून दूर होता, पश्चाताप करता, पण आपल्याला त्या पापाची आठवण होऊन दोषीपणा जाणवत राहील तर तो देव नाही. तो देव निश्चितच नाही. तो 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 सैतान आहे, तो सैतान आहे. सैतान तेच करत असतो. आणि बघा, तुम्हाला ते कळतं. तुम्ही म्हणता की अरे बापरे, मी मान्य करते की मी चुकते आणि मला ते योग्य वाटत नाही आणि म्हणूनच मी रोजच अशा गोष्टी म्हणते आणि मला माहिती आहे की सैतान त्यामुळे वेडापिसा होईल की देव माझ्यावर प्रीती करतो आणि तो मला स्वीकारतो. चला आता मी माझ्या बुद्धिमत्तेची किंवा आध्यात्मिकपणाची बढाई मारत नाहीये. तुम्ही म्हणू शकता का देवाने मला निवडलंय? बघा, सैतान थेट तुमच्या कानात कुजबुजतो. तुम्ही ज्या गोष्टी करताय त्यांना तो मान्यता देईल का बरं? आपण करत असलेल्या सगळ्याच गोष्टींना तो नाही मान्यता देत, पण तो म्हणजे देव तुम्हाला स्वीकारतो आणि त्याने तुम्हाला मान्य केलंय हे कळल्यामुळे तुम्ही कमी चुका करताय, लक्षात घ्या. तुम्ही समजा तुम्हाला कळतंय की तुम्ही एखाद्या व्यसनात अडकलाय, तुम्ही हताश होता कारण त्यातून मुक्त होण्याचा अतोनात प्रयत्न करूनही ते निष्फळ ठरतं. खरं तर आपण जितके प्रयत्न करतो तितके अधिक निराश होत जातो. नक्कीच. काय लिहिलंय हे? देवाने मला जेव्हा हे सांगितलं, माझ्या निराश अवस्थेतून बाहेर पडायला मला मदत झाली आणि त्याने मला दाखवलं की देहाची कर्म म्हणजे विफलता होय. तेव्हा माझ्या लक्षात आलं की देवावर अवलंबून राहण्याऐवजी मी त्याचं काम मी करण्याचा प्रयत्न करत होते, म्हणूनच मी निराश होते. मी देवावर विश्वास ठेवायला हवा होता. आमेन. देव तुमच्यावर खूप प्रीती करतो, त्याने तुम्हाला स्वीकारलंय.
त्याने तुमच्या मातेच्या उदरात स्वहस्ते तुम्हाला निर्माण केलंय. मी तुम्हाला तुमच्या जीवनात देवाची प्रीती ओळखण्याचं आवाहन करतीये. पहिले योहान अध्याय 4 वचन 16 माझ्या जीवनाला कलाटणी दिली. ते म्हणतं की आम्हाला माहिती आहे, आम्ही समजतो, आम्ही ओळखतो. लक्षात घ्या, ओळखतो. आणि निरीक्षणाद्वारे जागरूक असणं म्हणजे त्याला शोधणं आणि अनुभवाने आणि देवाची आपल्यावरच्या प्रीतीवर विश्वास ठेवणं, त्याचं पालन करणं, त्यावर अवलंबून राहणं. आता बघा, याने माझ्या जीवनाला कलाटणी दिली, कारण ते म्हणतं की आपण देवाच्या आपल्यावरच्या प्रीतीमुळे जागरूक असायला हवं. आपण जागरूक असायला हवं आणि देव माझ्यासाठी करतो त्या छोट्या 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 गोष्टींची मी यादीच बनवते. अशा गोष्टी ज्या कदाचित इतरांसाठी अर्थपूर्ण नसतीलही, पण त्यांनी मी आशीर्वादित झाले. देवाने काही आठवड्यांपूर्वी मला आव्हान दिलं की मी माझ्या मर्जीसाठी विश्वास सोडू नये. आणि बघा, कधी कधी आपण काही गोष्टींना गृहीत धरतो किंवा त्याचा गैरफायदा घेतो आणि आपण रोज असं म्हणायला हवं की माझ्यावर देवाची कृपा आहे आणि तो मला माणसांचीही कृपा पुरवतो. आपण रोजच म्हणायला हवं की माझ्यावर देवाची कृपा आहे, तो मला माणसांचीही कृपा पुरवतो. घराबाहेर पडताना असं अवश्य म्हणा की आज प्रत्येक गोष्टीत मला तुझी कृपा प्राप्त होईल. बघा, देवाच्या कृपेने डेव्ह आणि मी एकदा एकदा जेवायला गेलो होतो आणि तिथली वेट्रेस येऊन असं म्हणाली की रेस्टॉरंटमधल्या कुणीतरी तुमच्या जेवणाचं बिल भरलंय. आता तुम्ही म्हणाल तुझं भरणारच, तू Joyce Meyer आहेस. पण बघा, जॉयस मायर्स नसलेल्या लोकांच्या जेवणाचं बिल मी भरते. ते नियमित येणारे सामान्य लोक असतात. आणि बघा, मला नाही माहीत मी तुम्हाला हे सांगावं की नाही, पण मला असं म्हणायचं नाही की मी परिपूर्ण आहे, पण मला हे आश्चर्यकारक वाटलं की त्या दिवशी मी माझ्या मुलांबरोबर रेस्टॉरंटमध्ये गेले होते आणि तिथून बाहेर पार्किंगच्या ठिकाणी जाण्यासाठी दरवाजाबाहेर गेले आणि कुणीतरी गाडी थांबवून काच खाली करून म्हणालं की तू खरंच खूप सुंदर आहेस, आणि निघून गेला तो माणूस. ठीक आहे, मी काय विचार केला सांगू? बघा, देव असल्यामुळेच मी या गोष्टी पेलू शकते आहो. म्हणजे जे काचा खाली करून खिडकीतून काहीतरी बोलू पाहतात, कारण ते तुम्हाला ओळखत असतात. कदाचित त्यांनी केलं असेल तसं किंवा नसेलही केलं, मला परवा नाही, पण मला वाटतं की तो देवच असतो, कारण तो आपल्याला जे काही करायला सांगतो ते आपण कशाचीही भीती न बाळगता करायला हवं. याबद्दलच आम्ही रेस्टॉरंटमध्ये बोललो होतो आणि मला वाटतं की देव असं म्हणाला की वा वा, मला ते संभाषण आवडलं तुझं.
जर तुम्ही देवाच्या मार्गावर चालून त्याच्या प्रीतीत टिकून राहिलात तर तुमचं जीवन हे सुखद होईल, खरोखर सुखद असं. म्हणजे लहान गोष्टीतून का होईना. मला आठवतंय की काही वर्षांपूर्वी मला पंपकिन आणि झुकिनी ब्रेड आवडत असत आणि ते बनवण्यासाठी माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता. म्हणजे मी काही वर्षांपूर्वी टूना कॅसरोल बनवण्याचा प्रयत्न केला आणि ते इतकं कोरडं झालं होतं की गिळताच येत नव्हतं ते. आणि म्हणजे मी नेहमी स्वयंपाक करायचे, मी एक उत्तम स्वयंपाकीण होते, पण गमतीची गोष्ट म्हणजे मी बऱ्याच वर्षापासून केला नाही तो. पण काही काही वर्षांपूर्वी जेव्हा मी सेवाकार्यात व्यस्त होते तेव्हा एकदा मी प्रभूला म्हटलं की प्रभू, मला थोडासा थोडासा झुकिनी ब्रेड हवा आहे. आणि पुढच्या कॉन्फरन्ससाठी आम्ही गेलो, सेंट लुईसच्या सभेसाठी आम्ही भरपूर प्रवास केला आणि कोणीतरी मला एक बॉक्स दिला आणि मला वाटलं की त्यामध्ये एक इस्त्री आहे. मी म्हटलं मला इस्त्री का देईल कोणी? पण त्याच्या आत चक्क झुकिनी ब्रेड होता. आणि आता तुम्हाला काय विचार करायचा आहे तो करा, पण या चुकून घडणाऱ्या गोष्टी नाही आहेत. आणि बघा, मी नेहमी म्हणते की माझ्याकडे कोणीतरी असं आहे जे मला हवं ते कधीही बनवून देत असतं. प्रभूमध्ये आनंद करा आणि तो तुमचे मनोगत पूर्ण करील, पूर्ण करील. चला, मला वाटतं तुम्ही हे समजून घ्यावं. मला हे सांगायचंय की तुम्ही किती खास आहात आणि आज तुमच्यावरून जीव ओवाळून टाकावासा वाटतोय मला. आणि बघा, हो, आपण सगळे चुकतो, पण तुमच्या पापाबद्दल शोक जरूर करा. शोक करा, पश्चाताप करा आणि विजयाने पुढे जा. अन्यथा तुम्ही देवाबरोबरच्या वाटचालीत आयुष्यभर स्वतःवरच वेडेपिसे होत राहाल. हो, बघा, आपल्या चुकांवर लक्ष केंद्रित न करता इतरांसाठी आपण काय करू शकतो यावर अधिक लक्ष केंद्रित करा. मी पुन्हा सांगते, देवाबद्दल आपलं प्रेम दाखवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे इतरांसाठी काहीतरी करत राहणं सतत. कदाचित तुम्ही एखाद्याला सुंदर म्हणू शकाल. तुम्ही कधीतरी एखाद्यासाठी काहीतरी केलंय आणि ते तुम्हाला असं म्हणाले का की आज तू माझा दिवस सार्थकी लावलास? चला, तुम्हाला कोणीतरी म्हणाला असेलच, बरोबर? बघा, ते छान दिसतायत किंवा त्यांचं कौतुक करणं किंवा देव त्यांच्यावर प्रीती करतो हे सांगून एखाद्याचा संपूर्ण दिवस बदलणं, यात सक्षम असणं किती छान आहे. आपल्याला त्यासाठीच जगायची गरज आहे. देवासाठी जगणं म्हणजे इतरांना मदत करणं, त्यांना आशीर्वाद देणं. आणि बघा, हे फक्त स्वतःला विसरून आणि निस्वार्थपणे जगण्याबद्दल आहे.
याचा अर्थ असा आहे की आपला वधस्तंभ घेऊन त्याला अनुसरायचं आहे. आणि म्हणूनच विस्तारित बायबल म्हणतं की आपला वधस्तंभ घ्या, स्वतःला नाकारा, तुमच्या इच्छा आकांक्षा त्यागा. आता बघा, याचा अर्थ असा मुळीच नाही की स्वतःसाठी काहीच करू नका, आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षांचा त्याग करा. तर याचा अर्थ असा की सतत आपल्या चुका उगाळत बसून काहीही होणार नाही. अरे बापरे, माझ्याकडनं किती चुका झाल्यात, किती चुका झाल्यात. मी लोकांसाठी चांगल्या गोष्टी सुद्धा केल्या आहेत. आणि एक सांगू का, आपल्यापैकी बरेच जण चुकीच्या गोष्टींपेक्षा चांगल्या गोष्टी जास्त करतात. पण जर आपण आपल्या छोट्या छोट्या चुकांवर लक्ष केंद्रित केलं तर सैतान आपल्याला कलंकित करून सोडेल आणि मग देवापासून तुमच्यात दुरावा निर्माण होतो. आणि म्हणूनच चला काही काही मिनिटांसाठी आता कृपेविषयी बोलूया. कृपा तर अपात्र आणि अमर्याद उपकार आहे, जे आपण दरवेळी ऐकतो, हे तेच आहे हे. आणि बघा, जर आपण या वचनाचा सखोल अभ्यास केला तर त्यापेक्षा बरंच काही ते सांगतं. कृपा ही पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आहे, जे आपल्याला कुठल्याही संघर्ष आणि प्रयत्नांनी करता येत नाही ते सहजपणे करण्यास आपल्याला कृपा मदत करत असते. ऐकलत का तुम्ही ते? कृपा हे पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आहे. तो कृपेचा आत्मा आहे. जेव्हा पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्ही माझे साक्षी व्हाल. ते साक्ष देण्यास सांगत नाहीये, तर ते म्हणतंय की माझे साक्षी व्हा. आणि बघा, आपल्यालाही तेच हवंय. हे करण्याबद्दल नाही तर होण्याबद्दल आहे, होण्याबद्दल आहे. आणि जर प्रत्येक ख्रिस्ती व्यक्ती प्रत्यक्षात जगात बाहेर पडून असं वागू शकली ना, तर आपण आपल्या शहरातील प्रत्येक दरवाजा ठोठावून ख्रिस्ताबद्दल सांगून लोकांचं तारण साधू शकता. प्रेषितांची कृत्य अध्याय 1 वचन 8 असं म्हणत नाही की पवित्र आत्मा जेव्हा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्ही साक्ष द्या, तर ते म्हणतं तुम्ही माझे साक्षी व्हाल. तुम्ही जिथं जाल जिथं जाल तिथं साक्षी व्हा. आणि बघा लोक, मला वाटतं की हे हास्यास्पद आहे, कारण जगातल्या लोकांना हे काय आहे हे माहीत नाही, कारण त्यांना अभिषेक म्हणजे काय ते माहीत नाही. पण लोक कधी कधी, आणि मी त्या लोकांबद्दल बोलते जे मला जॉयस मायर्सला ओळखत नाही, पण ते म्हणतील तुमच्यात असं काहीतरी आहे. हां, बघा, आज सकाळी मला मेकअपसाठी मदत करणारी मुलगी ती म्हणाली की ती मला एका स्त्रीबद्दल सांगत होती. ती स्त्री तिला म्हणाली की तू कोण आहेस हे मला माहीत नाही, पण मला तू आवडतेस.
आणि बघा, आपल्या जीवनात देवाची उपस्थिती हीच आहे. आणि ती उपस्थिती, ही देवाची उपस्थिती, ही उपस्थितीच आपल्यावर सर्वत्र कृपा पुरवील. आमेन. म्हणजे बघा, जेव्हा मी या सेवा कार्यात आले तेव्हा माझ्या पतीला त्याचं गोल्फ खेळणं त्यागावं लागलं, कारण तो एक मोठा त्याग होता त्याच्यासाठी, कारण तो त्याच्या मित्रांसोबतचा त्याचा आवडता साप्ताहिक खेळ होता. आणि आता बघा, देवाने त्याला देशातील मोठमोठ्या गोल्फ कोर्सवर खेळण्याची कृपा पुरवलेली आहे. बघा, एक सांगू का, देव मला एकदा म्हणाला की तू माझ्या सेवा कार्याची काळजी घेईन, मी सगळ्या बाबतीत तुझी काळजी घेईन. तर आज मी निश्चिंतपणाने त्याची सेवा करते, कारण मला माहिती आहे की तो माझी काळजी घेतो आणि तो मला जे जे हवंय ते तो देतो. तो तुमच्यासाठी असंच करील हे लक्षात घ्या. बघा, कृपेत सामर्थ्य आहे. आणि इथे असं म्हटलंय की आपल्याला बदलण्याचं. आता वचनं बघूयात. याकोब 4 मध्ये वचन 4 ते 6 तो असं म्हणतोय की जगाशी मैत्री हे देवाबरोबरचं वैर आहे. पण 6वं वचन असं म्हणतंय, पण तो आपल्यावर त्याहूनही मोठी कृपा करतो, गर्विष्ठाचा विरोध करण्यासाठी पवित्र पवित्र आत्म्याचे सामर्थ्य देतो. आता 40 वर्षांपूर्वी जेव्हा मला हे समजलं, मी सांगू शकत नाही मला कसं वाटलं. शेवटी फक्त देवाच्या कृपेनेच मी बदलू शकले. मी स्वतःला फक्त देवाच्या कृपेनेच बदलू शकले. म्हणून तुम्ही कधीही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही देवाला म्हणा की देवा तू मला बदल. तो आपला सहाय्य करताय, तो आपला कैवारी आहे. तो पाप, धार्मिकता आणि न्याय याविषयी जग दोषी आहे हे सिद्ध करत असतो. आमेन. आजचा माझा संदेश खूप गोडगोड आहे बरं का, नाही तर मी फाड फाड फाडत असते सगळ्यांना, नाही का? पण मी आधी म्हटलं तसं आज तुमच्यावरून जीव ओवाळून टाकावासा वाटतोय. आमेन. पुढच्या सभेला याल तेव्हा मी फाडफाड बोलतही असेन कदाचित. <laughs> मी लोकप्रिय रोगाबद्दल बोलणार आहे. जर तुम्ही रिकामे असाल तर जरा इथेच थांबा. दिवसातून दोनदा चर्चमध्ये जा.
तुम्ही निराश व्हायची काही गरज नाही. जर आपण रोमकरांसमध्ये पौलाचं प्रवचन वाचलं तर अध्याय 7 वचन 15, अध्याय 8 वचन 1 हे आपल्यासारखंच वाटतंय. मी काय करतो हे मला माहीत नाही, कारण काय करायचे हे मला माहीत नाही, कारण ज्या गोष्टींचा मी द्वेष करतो त्याच गोष्टी मी करतो. तर मी त्या करतो असे नव्हे, तर माझ्या ठाई वसत असलेले पाप त्या गोष्टी करतं. तुम्हाला हे वाचून असं वाटतंय का तो वेडा झालाय म्हणून? पण त्याबद्दल चांगली गोष्ट म्हणजे तो म्हणतो मी अत्यंत दुःखी मनुष्य आहे. आणि कधी कधी आपल्याला वाटतं की असं का मी चांगलं ते करण्याचा प्रयत्न करते पण त्याचा परिणाम वाईटच का होतो बरं? मला कोण मदत करेल? यावर काही उपाय आहे का? मी अत्यंत दुःखी मनुष्य आहे, मरणाधीन असलेल्या शरीरापासून मला कोण सोडवील? देवाचे आभार, तो ते ख्रिस्ताद्वारे करेल. कोण तुमची सुटका करील? तो करेल. तुम्हा सर्व काही करण्यास कोण मदत करेल? तो करेल. आणि प्रगतीच्या मार्गावर यशप्राप्ती होताच स्वतःला श्रेय देऊ नका बरं का. आता माझं ऐका, तुम्ही मला तारणाविषयक वचनं वाचताना ऐकलंय, तर तुम्ही ख्रिस्ताला कसं स्वीकारलं? जर तुम्ही इथं आहात किंवा आपल्या घरातून पाहताय आणि तुम्ही येशूला आपलं जीवन समर्पित केलं नसेल तर आपण आज विश्वासाची झेप घेऊन तारण प्राप्त करून का घेऊ नये सांगा. बायबलमध्ये असं म्हटलंय की आपण पापी असता येशू आपल्यासाठी मरण पावला. आणि जेव्हा आपल्याला पर्वा नव्हती तेव्हा तो आमच्यासाठी मरण पावला. आणि देवाने आपल्या प्रीतीचं प्रमाण हे दिलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र आपल्या जागी एक भयंकर मृत्यू सोसण्यासाठी पाठवला. त्याने जगाच्या स्थापनेपूर्वी तुम्हाला निवडलं, तुमच्यावर प्रीती केली. तर जर आपल्याला तारणाची ही उत्तम भेट मिळाली नसेल तर आपण आज फक्त एक सोपी प्रार्थना करू शकतो. तुम्ही म्हणाल की हे इतकं सोपं असू शकत नाही, पण मला आधी जाऊन स्वतःला सरळ करणं गरजेचं आहे. आणि बघा, गंमत अशी आहे की आपण आधी स्वतःला सुधारायला हवं आहो. खरंच आपल्याला जे दिलं जातंय ते प्राप्त केल्याशिवाय आपण निराशेने भरलेलं आपलं जीवन सुधारू शकत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही बदलू शकता. तुम्ही स्वतःला बदलण्याची गरज नसते, तर तो आपल्यात बदल घडवत असतो. जर तुम्ही इथे आहात आणि तुम्ही म्हणताय मला ख्रिस्ताला स्वीकारायचंय, तर याचा अर्थ काय होतो सांगू तुम्हाला? याचा अर्थ ख्रिस्ताचे अनुयायी होणं.
मला ख्रिस्ताला स्वीकारायचं आहे, मी माझं जीवन समर्पित केलेलं नाही, मी प्रभूला अद्याप पूर्णपणे शरण गेलेलं नाही. कदाचित आपण ते करायची गरज असेल किंवा तुम्ही ख्रिस्तापासून दूर गेले असाल. हे सत्र संपवण्याआधी मला तुमच्याबरोबर प्रार्थना करायची आहे. ते तुम्हीच असाल तर हात वर करा, म्हणजे मी तुम्हाला पाहू शकेन. चला सगळेजण, चला बघूया, चला चला. वा वा, हे छान आहे, छान आहे. बरं, ठीक आहे. आता मी तुम्हाला माझ्यासाठी एक गोष्ट करायला सांगणार आहे. तुम्हाला अपमानास्पद वाटण्यासाठी नाही, तर तुम्ही दृढतेने काही करू इच्छित असाल तर तुम्ही उभे राहा. चला बरं. मी तुम्हाला हे यासाठी सांगते की जर तुम्ही आत्ता तुमच्यावर प्रीती करणाऱ्या लोकांसमोर हा निर्णय घेऊ शकला नाहीत तर तुम्ही बाहेर जाऊन कधीही ते करू शकणार नाही, म्हणून इथेच करा. ख्रिस्तासाठी तुम्ही इथे उभं राहण्याची गरज आहे की हो, मला माझ्या जीवनात येशूची गरज आहे. ठीक आहे, आपण सगळेजण प्रार्थना करूया. पित्या देवा, मी तुझ्यावर प्रीती करते आणि मला विश्वास आहे की येशूने माझ्यासाठी मरण पत्करलं. मी त्याच्या योग्यतेची नसतानाही त्याने माझ्या पापांची खंडणी भरली, म्हणून मी ख्रिस्ताला माझा तारणारा प्रभू म्हणून स्वीकारते. माझ्या पापांची क्षमा कर आणि माझ्या अंतःकरणात येऊन राहा. माझी तुझ्यावर प्रीती आहे. मला तुझी गरज आहे. मला माहिती आहे तूही माझ्यावर प्रीती करतोस. माझा स्वीकार कर आणि माझं आयुष्य तुझ्या इच्छेप्रमाणे घडव. मला विश्वास आहे मी स्वर्गात जाईन आणि मी त्या प्रवासाचा आनंद घेईन, पूर्णतः आनंद घेईन. आमेन. चला देवाची स्तुती करूया. आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.